नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कुटुंब पेन्शनविषयी सरकारने केलेले नवीन नियम आणि मोठे बदल. अनेक सरकारी कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, कारण पेन्शन ही केवळ रक्कम नसते, ती आपल्या भविष्याची आणि आपल्या कुटुंबाच्या सुरक्षिततेची हमी असते. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ही माहिती आपल्या ओळखीतील प्रत्येकाला जरूर सांगा. सुरुवातीला आपण समजून घेऊया की कुटुंब पेन्शन म्हणजे काय. जेव्हा एखादा सरकारी कर्मचारी सेवेत असताना किंवा सेवानिवृत्त झाल्यानंतर निधन पावतो, तेव्हा त्याच्या पात्र कुटुंबियांना सरकारकडून मिळणारी रक्कम म्हणजे कुटुंब पेन्शन. ह्यात प्रामुख्याने पत्नी किंवा पती, मुलं आणि काही परिस्थितीत पालकांचाही समावेश होतो. हा अधिकार कर्मचारी आणि कुटुंब दोघांसाठीही अत्यंत महत्त्वाचा आहे. आता पाहूया सरकारचे नवे नियम. अलीकडेच केंद्र सरकारने कुटुंब पेन्शनविषयी काही स्पष्टीकरणे आणि नवीन अटी जाहीर केल्या आहेत. सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे आता ज्या ठिकाणी पालकांना कुटुंब पेन्शन मिळणार आहे, अशा सर्व प्रकरणांमध्ये दोन्ही पालकांना स्वतंत्रपणे जीवन प्रमाणपत्र म्हणजे लाईफ सर्टिफिकेट देणे अनिवार्य केले आहे. म्हणजेच वडील आणि आई दोघेही जिवंत असतील तर दोघांनीही त्यांचे स्वतंत्र लाईफ सर्टिफिकेट सादर करावे लागेल. यामुळे पेन्शन प्रक्रियेत पारदर्शकता येईल आणि गैरव्यवहार रोखले जातील असा सरकारचा उद्देश आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वाढीव कुटुंब पेन्शन. कर्मचारी मृत्यू झाल्यानंतर ठराविक काळासाठी कुटुंबाला वाढीव दराने पेन्शन देण्याचा नियम आहे, उदाहरणार्थ पंचाहत्तर टक्क्यांपर्यंत. पण आता नवीन स्पष्टीकरणानुसार जर दोन्ही पालक जिवंत असतील आणि वेळेवर लाईफ सर्टिफिकेट सादर करत असतील तर वाढीव पेन्शन मिळेल. परंतु त्यापैकी एक पालक निधन पावल्यानंतर पेन्शन दर कमी होऊन साठ टक्के होईल. म्हणजे वाढीव पेन्शन मिळवण्यासाठी दोन्ही पालकांचे प्रमाणपत्र अनिवार्य आहे. याशिवाय अनेक लोकांना एक शंका होती की एकाहून अधिक पत्नी असल्यास कुटुंब पेन्शन कोणाला मिळेल. सरकारने स्पष्ट केले आहे की अशी परिस्थिती असल्यास कुटुंब पेन्शन दोन्ही पत्नींमध्ये समान वाटली जाईल. दोघींनाही त्यांच्या त्यांच्या भागाचा अधिकार आहे. तसेच घटस्फोटित मुलगी, अपंग मुलं यांच्यासाठीही नियम स्पष्ट करण्यात आले आहेत. योग्य पुरावे आणि दस्तऐवज सादर केल्यास त्यांना पेन्शन मिळण्याचा अधिकार आहे. आता सर्वात महत्त्वाचा भाग, आपल्याला काय करायचे? सर्वप्रथम आपल्या कुटुंबात सरकारची पेन्शन मिळणार असल्यास तात्काळ आवश्यक कागदपत्रे तपासा. जीवन प्रमाणपत्र वेळेत तयार ठेवा. बँक किंवा पेन्शन कार्यालयाशी संपर्क ठेवा. डिजिटल लाईफ सर्टिफिकेटही आज उपलब्ध आहे, त्यामुळे घरी बसूनही हे करता येते. नियम बदलले आहेत, पण प्रक्रिया सोपी केली आहे. फक्त माहिती योग्य असणे गरजेचे आहे. चला, आता एक उदाहरण घेऊ. एखादा कर्मचारी निधन पावला, त्याचे दोन्ही पालक जिवंत आहेत. ते दोघेही वेळीत जीवन प्रमाणपत्र देतात. अशा वेळी त्यांना वाढीव पेन्शन मिळू शकते. पण जर एक पालक निधन पावला किंवा लाईफ सर्टिफिकेट दिले नाही तर पेन्शन दर कमी होईल. आणखी एक उदाहरण.
मृत कर्मचाऱ्याच्या दोन पत्नी आहेत, अशा वेळी पेन्शन दोघींमध्ये विभागली जाईल. म्हणजे नियम स्पष्ट, अधिकार स्पष्ट, फक्त कागदपत्रे आणि प्रक्रिया व्यवस्थित सांभाळली पाहिजे. हे नियम लक्षात घेतल्यास भविष्यात पेन्शन मिळण्यात कोणतीही अडचण येणार नाही. अनेक वेळा आपण कागदपत्रांच्या अभावी लाभ गमावतो, म्हणूनच आगाऊ तयारी करा. आपल्या कुटुंबियांना माहिती द्या, विशेषतः वृद्ध पालकांना मार्गदर्शन करा, कारण त्यांच्या हातात फोन नसतो, त्यांना ऑनलाईन प्रक्रिया समजत नाही. त्यांना मदत करणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. अशाच सरकारी योजना, वेतन आयोग, पेन्शन अपडेट्स आणि आर्थिक फायद्यांच्या माहितींसाठी आमच्यासोबत रहा. तुमचा एक लाईक आणि एक शेअर कोणाच्या तरी कुटुंबाला महत्त्वाचा लाभ मिळवून देऊ शकतो. पुढील व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.